नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, कसं आभाळ आभाळ आहे, एकदम उन्हाळासारखा उन्हाळा झालेला आहे मित्रांनो. एकदम कडक ऊन तापलेला आहे मित्रांनो. आणि पाहू शकता आपला हे मका पीक आहे मित्रांनो, त्याला तणनाशक फवारणी वगैरे दिलेली आहे मित्रांनो. तर पाणी पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. आता काय करणार, गेल्या 8 दिवसापासून सारखं पाऊस चालू होता मित्रांनो. पण आता काही दोन दिवस थोडं थोडं आला आणि आज तर काही नाही, डायरेक्ट पाहू शकता तुम्ही, पूर्ण वातावरण पाहू शकता, एकदम कडक वातावरण आहे उन्हाचं. ऊन एकदम कडक तापलेलं आहे मित्रांनो. उन्हामध्ये असं वाटतं की उन्हाळा झाला असं मला वाटतं मित्रांनो. तर खूप म्हणजे असं घाम घाम निघतो मित्रांनो. आणि आपला ही जे दिसत आहे वावर, याच्यात व्यवस्थित पाऊस नसल्यामुळे मित्रांनो तर सोयाबीन उगला नव्हता व्यवस्थित. म्हणून आपण काल 4 तारीख होती मित्रांनो, 4 ऑगस्ट. तर त्या दिवशी आपण काल आपण पेरणी केली, नवीन पेरणी केली, सोयाबीन पेरणी केली मित्रांनो. कारण की नावेला व्यवस्थित उगलेला नव्हता, म्हणून आपण नवीन सोयाबीन उगवले. आणि पाहू शकता मित्रांनो, आपलं बैल पण इथं उभं आहेत मित्रांनो. नवीन सोयाबीन त्याला पेरणी केली परत वरून, कारण की पाणी पाऊस व्यवस्थित नसल्यामुळे ते उगलंच नाही मित्रांनो. जागा जागा दिसत होता, जागा जागा दिसत दिसत नव्हता, म्हणून आपण नवीन पेरणी केली मित्रांनो. कारण की आपल्याला हौस नाही की डबल आहोत त्याच्यात हे करावं तर, पण नाविलाज आहे, ते व्यवस्थित उगला नाही सोयाबीन. पाणीच म्हणजे जमिनीला पाहिजे तसा पाऊस नाही मित्रांनो. पोट भरून पाणी पाणी नाही आहे, पाऊसच नाही आहे. फक्त आहे ते शेती फक्त आपण करून घेतली मित्रांनो. कसं मस्त आपण मक्की उगवले मित्रांनो, सोयाबीन ते व्यवस्थित उगले नाही. मक्की बऱ्यापैकी आहे मित्रांनो, फक्त त्याला पाणी वेळेवर पाहिजे. मका पीक तर खूप छान आहे, त्याला आपण खतं वगैरे दिले गेले, एक तणनाशक फवारणी पण दिली गेले मित्रांनो. फक्त आता परत तणनाशक फवारणी गेल्यानंतर थोडंफार पाणी सुरू राहायला पाहिजे, तेव्हा ते त्याला तणनाशकमध्ये थोडासा असर होतो मित्रांनो. पण आता आपला भरोसा नाही त्या सर्ग निसर्ग त्या भरोसा मित्रांनो, जेव्हा येईल पाणी तेव्हा येईल ते आपण त्याला सांगू शकतो मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.